अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी भक्तांनो, आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्रायबर नक्कीच करा. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्या आपल्याला न कळत टळून जातात. ते टळलेले संकट म्हणजे गुरुकृपा. गाडीवरून जाताना कोणाचा तरी धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला सावरतो, ते सावरणे म्हणजे गुरुकृपा. एक वेळेचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळेचे पोटभर जेवण म्हणजे ती गुरुकृपा. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची ताकद आपल्यात निर्माण होते, ती ताकद म्हणजे गुरुकृपा. आत्ता सर्व संपले असे वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते, ती म्हणजे गुरुकृपा. अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेलेले असताना तू लढ, आम्ही आहोत सोबत, ते गुरुबंधनाचे शब्द म्हणजे गुरुकृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे गुरु म्हणजे गुरुकृपा नव्हे, ते नसताना आयुष्यात असलेले समाधान म्हणजे गुरुकृपा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखं होत असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालेले होतं ते दिवस विसरू नका. सुटतं काही हातात न कळत, पण जे हातात आहे सोबत ते आपल्याला सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बुद्धीचा वापर जास्त करण्यापेक्षा लोकांपेक्षा मनाचा वापर करणारे लोक जास्त चांगले असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक सर्व आधी दुसऱ्यांचा विचार करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमचे हक्क गाजवत राहतो त्यांच्यासमोर निरूप राहू नका.
कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, पण तुमच्यावर हक्क गाजवणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगतात की कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? असेच आपले नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईबर करा. तर स्वामी भक्तांनो, तर चला भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासह. धन्यवाद.